तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर आपण थंबनेलमध्ये बघितलं मित्रांनो पोस्टरमध्येच, तर तुम्हाला आज एक नवीन धबधबा दाखवायचा प्रयत्न चालू करणार आहे मित्रांनो मी. तर नवीन धबधबा तुमच्यासाठी नवीन धबधब्याचा व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. व्हिडिओ खूप भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, आपण चाललो होतो अकोल्याच्या दिशेने. अकोल्याच्या दिशेने जाताना ना मित्रांनो आपल्याला खूप सुंदर असा घाट लागतो, तो म्हणजे विठी घाट. एकदम दोन्ही बाजूनी एकदम हिरवीगार झाड. हे बघा, इथं खाली विठे गाव आहे ना मित्रांनो, गावाच्या पुढं अर्धा किलोमीटर अंतरावर एक धबधबा आहे मित्रांनो, विठ्याचा धबधबा, विठे घाटातील एक धबधबा आहे. बघा, विठे गाव आहे इथं, इथं पुढंच एक धबधबा आहे. त्या धबधब्यावर आपण जाणार आहे आज. अकोल्याला जात असताना त्या धबधब्याचा आनंद घेण्या त्या धबधब्या बघायला जाणार आहे मित्रांनो. खूप वेळा बघितलं, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चालतं मित्रांनो, या बघा एकदम जवळच आलो आहे आपण धबधब्याच्या. आता काय समोर आहे ना मित्रांनो, मानवनिर्मित धबधबा आहे मित्रांनो. पहिल्यांदा छोटा होता, नंतर <clears throat> या खडी क्रशरवाल्यांनी ते खडक फोडल्यामुळं खूप सुंदर असा धबधबा तयार झाला मित्रांनो. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघालच मित्रांनो खूप. तर फायनली आपण या धबधब्याच्या जवळ येऊन पोहोचलो मित्रांनो. हे बघा, आपल्या पाठीमागं आपण गाडीतून उतरले आणि पाठीमागं धबधबा आहे. आपण पिकअप घेऊन आलो होतो, आपल्यासोबत आपले मित्र आहेत विजय भाऊ. तर चालतं मित्रांनो, तुम्हाला या धबधब्याचा जवळून दाखवतो आणि थोडीफार या धबधब्याची आनंद घेऊ मित्रांनो भिजण्याचा. चालतं माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही. हे बघा, भरपूर सारे लोक अकोल्यावरून राजूरकडे येताना ह्या धबधब्यावर थांबतात, काही जाताना. खूप सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो. फोटोशूट करायला, रील बनवायला एकच नंबर धबधबा आहे. तर आपण आज आलो रील बनवायला आणि त्यात आपण व्हिडिओ काढू मित्रांनो. बघा मित्रांनो, भरपूर सारी गर्दी आहे आणि पाणी तर पाहू शकता तुम्ही, एकदम उंचावरून एकदम टप्प्याटप्प्याने पडते, तर म्हणजे एकदम सुंदर दिसतोय. हे बघ पाणी एकदम भारी आणि खूप सारी तरुण वर्ग आहे, खूप व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो शूट करण्यासाठी खूप जमा झाली मित्रांनो. या का आपल्यासोबत आपले मित्र ते पण आपल्यासोबत चालू होते. तर त्यांची पण इच्छा होती का हा धबधबा लांबून पाहत होतो आम्ही प्रत्येक वेळेस रस्त्यावरून जाताना, तर आज जवळून बघण्याचा योग आला मित्रांनो आणि तो तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न. या बघा, आपले विजू शेट आहेत आपल्यासोबत, त्यांना फोटोशूट करायचं आहे तर ते जाऊ राहील फोटोशूट करायला मित्रांनो. तर तुम्ही जर अकोल्यावरून रस्त्याने येत असाल मित्रांनो, अकोले तालुक्यात, तर हा धबधबा तुम्हाला रस्त्याला लागेल आणि फोटोशूट करण्यासाठी एकदम सुंदर असा धबधबा आहे. अनेक धबधबे आहेत मित्रांनो. हे बघा, छोटासा होता आणि खडक फोडल्यामुळं हा प्रकाश झोतात आला. अगोदर इथं झाडी होती आणि त्याच्यामुळं हा धबधबा दिसत नव्हता.
परंतु सर्व निर्मळ झाल्यामुळे ना आता हा धबधबा लगेच आपल्याला रस्त्यावरून चालता चालता दिसतो ना, इतका भारी दिसतो ना, तर आपलं मन मोह होतो आपण त्या धबधब्याकडे जाऊशी वाटतं मित्रांनो. नक्की तुम्ही एकदा बघायला या मित्रांनो. हे बघा, खूप सारी मंडळी रील बनवतात, फोटो काढतात आणि भिजण्याचा पण काही पर्यटक असेल त्याचा आनंद घेतात मित्रांनो. बघा, खूप उंचावरून पडतोय मित्रांनो आणि जास्त जेवढा धबधबा उंचावरून पडेल ना तेवढा धबधबा दिसायला भारी वाटतोय. हे बघा, खूपच बाहेरून संगमनेर इकडून ही तरुण मंडळी आली आणि आपल्या रील बनवणे, फोटो काढणे यासाठी ह्या धबधबा त्याचा आनंद घेऊ राहिलेत. काही महिला वर्ग आहेत, भिजण्याचा आनंद घेतात. तर खूप सुंदर असा धबधबा मित्रांनो, नक्की एकदा भेट द्या तुम्ही. चालतं मित्रांनो, आपण पण आता थोडंसं फोटोशूट करू, थोडं रील बनवू. या बघा, आपलं मित्र विजयची रील बनवायची आता आपल्याला. या बघा, पहिल्यांदाच रील बनवतोय तो आणि आपण त्याचा व्हिडिओ काढतोय मित्रांनो. प्रत्येक गोष्टीचा आनंद घेणारे असे आमचे हे मित्र सामाजिक कार्यकर्ते विजय शेठ पद्मरे मित्रांनो. हे बघा, या धबधब्याचा आनंद घेऊ राहिलेत. तर माणसाने मित्रांनो जीवनातला प्रत्येक क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा मनसोक्त आनंद घेतला पाहिजे मित्रांनो. तसंच आपण प्रत्येक क्षण हा आनंदाने जगत असतो मित्रांनो. कुठे गेले माणसाने हसून जगावं आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा. आपण जिथे जाईल तिथे मित्रांनो या बघा अशा पद्धतीने आनंद घेत असतो मित्रांनो. आपल्याला व्हिडिओ बनवायची आवड आहे तर आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. किती लाईक येतात, किती वॉच टाईम होतो, किती लोकं बघतात हे नाही तर आपण आपल्याला आवड आहे म्हणून आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तुम्हाला आपली आवड जर आवडत असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने आपण आजचा या धबधब्याचा आनंद घेतला मित्रांनो. खूप रील पण बनवले, फोटो पण काढले. तुम्ही पण या धबधब्यावरती येऊ शकता, रील बनवू शकता, फोटो काढू शकता. एकदम सुंदर असा नजारा आहे, सुंदर असा धबधबा आहे मित्रांनो. एकच नंबर, कोणत्याही प्रकारचा इथं त्रास नाही, एकदम रस्त्याला लगत धबधबा आहे मित्रांनो. हा खूप सारे पर्यटक होते मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आजच्या दिवसाचा आनंद घेतला. आपल्यासोबत पांडुरंग आपले मित्र पण सद्गुरू पण होते आपल्यासोबत मित्रांनो. हे विजय शेठ. आणि अशा पद्धतीने आम्ही आजचा दिवस इथे खूप सारा एन्जॉय केला मित्रांनो, फोटो काढले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही आलो होतो त्या पिकअपमध्ये आलो होतो, आमच्या विजय शेठची ही पिकअप आहे, त्या पिकअपसोबत आम्ही आलो होतो मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, आपली ही मित्र कंपनी. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो. चालतं मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो.